नमस्कार मंडळी, मी अमोल पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, एकवीस जानेवारीपासून आमच्या मालगुंड गावातील नवींद्रवाडीमध्ये गणराज महाराज क्रिकेट क्लब यांनी भव्य नाईट अंडरआर्म क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं होतं आणि एकवीस तारखेला या स्पर्धेचा शुभारंभ झाला. आज तारीख आहे तेवीस जानेवारी. तर मित्रांनो, आजचा शेवटचा दिवस असणार आहे आणि या शेवटच्या दिवसामध्ये दोन सेमीफायनल आणि एक फायनल असे तीन सामने खेळवले जाणार आहेत. तर दोन दिवसामध्ये चार संघांनी सेमीफायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामध्ये गोपाळकृष्ण मालगुंड, संगम आगराडीवाडी, त्यानंतर राधाकृष्ण निवेंडी आणि जयंबे मालगुंड. तर हे चार संघ सेमीफायनलमध्ये खेळणार आहेत आणि त्यातून दोन संघ हे फायनलमध्ये प्रवेश करतील. तर मित्रांनो, बघूया गणराज महाराज क्रिकेट क्लब आयोजित भव्य अशा नाईट अंडर क्रिकेट स्पर्धेमध्ये कोणते दोन संघ विजेता आणि उपविजेता या चषकावरती आपलं नाव कोरतायत. तर ही सगळी रंगत, ही सगळी मजा तुम्हाला या व्हिडिओतून मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला मित्रांनो, आता थेट जाऊया नवींद्रवाडीच्या त्या क्रिकेटच्या मैदानावरती. चला तर मंडळी नमस्कार, आपण पोचलो आता नवींद्रवाडीमध्ये आणि तुम्ही पाहताय की हे सुंदर असं मैदान. या ठिकाणी एकवीस तारखेला या स्पर्धेला सुरुवात झाली, दुसरं पर्व आणि आजची ही शेवटची रजनी. दोन सेमीफायनल होतील आणि त्यानंतर असेल फायनल. आणि इकडे पेंडॉल आहे, सुंदर असा पेंडॉल, त्यानंतर आकर्षक आणि भव्य दिव्य अशा ट्रॉफी आहेत. आणि मित्रांनो, थोड्याच वेळात या ठिकाणी पंचक्रोशीतलं रसिक प्रेक्षक देखील इथे उपस्थित होईल, खचाखच असं मैदान भरेल आणि त्यानंतर या स्पर्धेला सुरुवात होईल. आणि पुन्हा एकदा आपले मित्र सुदेश पाटील इकडे उपस्थित आहेत, लवकर आलेले आहेत.
नमस्कार.
थंडी खूप आहे तरी पण लवकर आलेले आहेत. वेळोवेळी जिथं स्पर्धा असेल तिथं मोलाचं सहकार्य सर्वांना त्यांचं असतं आणि आम्ही देखील असे स्पर्धा किंवा काय कार्यक्रम असेल गावातला तो सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं आमचं एक काम चाललेलं आहे.
आमची जोडीच असते नेहमी, कुठेही काही असो, अमोल आणि सुदेश.
तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला ही स्पर्धा दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. शेवटला कोण विजेता ठरेल, कोण उपविजेता ठरेल हे तुम्हाला शेवटला बघायला भेटेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडली तर लाईक करून शेअर करा आणि कोण त्या चषकावरती नाव कोरेल ते तुम्ही शेवटलाच बघा. त्याआधी मी तुम्हाला भव्यदिव्य अशा ट्रॉफी दाखवतो. पहिल्या पर्वापेक्षा दुसऱ्या पर्वामधल्या ट्रॉफी एकदम मोठ्या आहेत. बघू.
अंतिम रजनी या ठिकाणी गोपाळकृष्ण मालगुंड वर्सेस राधा कृष्ण निवेंडी या दोन संघांमध्ये शेवटचा अंतिम सामना, अंतिम रजनी आपल्याला पाहायची आजच्या या रात्रीमध्ये हा शेवटचा सामना असेल. नक्कीच या ठिकाणी लाईन अप झालेला आहे. मी पाहुण्यांना विनंती करेल, सर्व प्रमुख पाहुण्यांना आतमध्ये येण्याची विनंती करतो. मैदानाच्या आतमध्ये दाखल व्हायचं आहे आणि लगेचच सामन्याचा या नाणेफेकीचा कौल करायचा आहे आणि त्या ठिकाणी विनंती असेल या ठिकाणी अंतिम रजनीला मित्रांनो सुरुवात होते. अंतिम रजनीमध्ये दाखल झालेले दोन संघ अतिशय मातब्बर असे दोन्ही संघ, गोपाळकृष्ण मालगुंड वर्सेस राधाकृष्ण निवेंडी, ज्यांनी अंतिम टप्प्यामध्ये या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला तो राधाकृष्ण निवेंडी संघ या ठिकाणी अंतिम रजनीमध्ये पोहोचला, तो म्हणजे गोपाळकृष्ण मालगुंड संघ. मालगुंड संघाचा या ठिकाणी अतिशय सुंदर असा परफॉर्मन्स पाहायला मिळाला मैदानाच्या आतमध्ये. मित्रांनो, पाहुण्यांच्या हस्ते इथे परत परत झालेले आणि लगेचच लगेचच माझ्या माईकपाशी संपर्क साधणार आहेत दोन्ही कर्णधार. राधाकृष्ण संघाचं मला वाटतं खरोखर कौतुक आहे, त्यांचं लक आहे. सर्वे सर्वा मयूर पाटील या ठिकाणी गोपाळकृष्ण मालगुंड संघाचे कर्णधार या ठिकाणी आलेले आहेत. माझा पहिला प्रश्न असेल तुला मयूर पाटील, तुमच्या संघाचं या मालगुंड पंचक्रोशीमध्ये गोपाळकृष्ण मालगुंड संघाचा धबधबा आहे होता, पण कालांतराने कुठेतरी थोडी वरती चढ उतार असतो प्रत्येक संघामध्ये, थोडे तुमच्याकडून मला पाहायला मिळालं, परंतु पुन्हा एकदा मी या ठिकाणी तुम्हाला ह्या स्पर्धेमध्ये या मैदानावरती पुन्हा एकदा तो गोपाळकृष्ण संघ पाहायला म्हणून मी तुला दोन शब्द विचारतो, तुला काय वाटतं या स्पर्धेच्या दरम्यान आज तुमचा जो दोन दिवसाचा जो तुम्ही खेळ दाखवला त्याबद्दल तुझे दोन शब्द मला ऐकायचे.
गणराज महाराज नवेंद्रवाडी पर्व दुसरं असावं आणि या भव्य नाईट अंडरआर्म स्पर्धा खूप छान पद्धतीने भरवल्या गेलेल्या आहेत. पिच आणि मैदानाचा विचार केला तर खरंच खूप सुंदर आणि इथे त्यांची अंगमेहनत खरंच दिसून येते, त्यामुळे त्यांचे मी प्रथमतः आभार मानेन, कारण अशी मंडळं हवी. अशी मंडळं जेव्हा आपण सामने आयोजित करत असतो तर प्रत्येक खेळाडूला आपली संधी मिळत असते की आपले कलागुण दाखवायचे. आणि सुदेश, तुम्हाला प्रश्न विचारलास की कुठेतरी बॅकफूटवर जातो, प्रत्येक माणसाच्या आयुष्यात चढ उतारे असतातच, थोडंसं सरावाची कमी असेल, कामधंद्यानिमित्त आमचे मित्रमंडळ सगळे विखुरलेले असतात, त्यामुळे कुठेतरी प्रॅक्टिसची देखील कमी असते. आणि आम्ही प्रत्येक वर्षी जेव्हा जिथे जिथे सामने भरवले जातात न सराव करता प्रत्येक सामना आम्ही खेळत असतो. कुठेतरी विजेता व्हावा या दृष्टीनेच खेळत असतो. पण ज- जसं मी म्हणालो की आयुष्यात चढ उतार असतात, तसेच खेळाडू खेळाडूच्या खेळ म्हणजे जे खेळतो त्या लाईफमध्ये देखील चढ उतार असतात. कुठेतरी बॅटिंग कमी पडते, कुठेतरी बॉलिंग कमी पडते, तर असे कुठेतरी चढ उतार असतात. त्यामुळे कुठेतरी आम्ही बॅकफुटवर किंवा प्रत्येक संघ मी म्हणेन बॅकफुटवर जात असतो. तर नक्कीच असे जे सामने भरवतात, पुन्हा एकदा मंडळाला धन्यवाद देतो, कारण हे सामने जे आयोजित करतायत ते पुन्हा असेच वर्षानुवर्ष करत राहावे आणि आमच्या आमच्यासारख्या खेळाडूंना त्यामुळे प्रोत्साहन मिळत राहतं. पुन्हा एकदा तुमचे धन्यवाद आणि तुम्ही जे आम्हाला बोलण्याची दोन शब्द दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
नक्कीच तू जो मयूर एक केला तुमची आता त्यांचं काय डिसिजन असेल अजून आपल्याला आलं नाही, त्यांचं डिसिजन नक्की सांगतील आपल्याला ते, पण तुमची स्ट्रॅटर्जी काय असेल?
ते टॉस विन झाले, नक्कीच फायनलमध्ये त्यांनी अंतिम सामन्यात प्रवेश केला, नक्कीच ते चांगला खेळ करून आलेलेच आहेत. त्यामुळे कुठेतरी आम्ही त्यांना जर त्यांनी फर्स्ट बॅटिंग घेतली तर कमीत कमी धावापर्यंत रोखण्याचा नक्कीच प्रयत्न करू आणि आमची प्रथम फलंदाजी आली तर जास्तीत जास्त धावा मारण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
वेल डन. तू दोन शब्द या ठिकाणी माईकपाशी येऊन मला तू तुझे मनोगत व्यक्त केले त्याबद्दल तुझे धन्यवाद आणि पुढच्या अंतिम सामन्यासाठी तुला शुभेच्छा देतो. त्यानंतर जाऊया मित्र शाळेतले खेळाडू या ठिकाणी चार ते पाच खेळाडू शाळेतले मी पाहिले आणि या खेळाडूमध्ये असा खेळाडू आहे ज्याने प्रत्येक सामन्यामध्ये षटक टाकलं, त्याला अगोदर मी या ठिकाणी दोन शब्द त्याची मी मनोगत घेणार आहे. नक्कीच मी सूरजला विनंती करतो या ठिकाणी सूरजने यायचं आहे. फक्त एक एकच प्रश्न तुला विचारला जाईल, इयत्ता नववी मध्ये शिकतोय मुलगा, नक्कीच त्याला मी एक प्रश्न विचारतो.
जास्त पाटील घेऊ नको, थोडक्यात.
स्वागत करतो तुझं सर्वप्रथम एक छोटा खेळाडू, तुझे अभिनंदन करतो. अगोदर तुझं नाव काय आणि तू कितवी मध्ये शिकतो तुझ्या तोंडाने मला सांग.
माझं माझं नाव सूरज श्रीकांत लोगडे, नववीमध्ये शिकतो.
नक्कीच सूरज, आणि या ठिकाणी तू मैदानामध्ये खेळायला आलास, यासाठी तू योगदान कोणाचं असेल? तू या ठिकाणी खेळायला आलास, तुम्हाला खेळायला कोण घेऊन आले या ठिकाणी?
अमोल लोगडे.
नक्कीच अमोल लोगडे आणि सागर सामन्याचा सामनावीर ठरला तर अतिशय सुंदर अशी तुझी गोलंदाजी झाली. अंतिम सामन्यामध्ये गेला काल तू अंतिम सामन्यामध्ये चांगली गोलंदाजी करून आपल्या संघाला विजय संपादन करून दिला, त्याबद्दल पुन्हा एकदा तुझे आभार मानतो. तू या ठिकाणी आला, दोन शब्द ऐकवले त्याबद्दल धन्यवाद. पुढील वाटचालीस तुला तुला शुभेच्छा देतो. आणि जाऊया कर्णधाराला आता विनंती असेल फक्त दोन शब्द या ठिकाणी नक्की मी तुम्हाला विचारतो. कर्णधार राधाकृष्ण निवंडी संघाचे आज जो निकाल या ठिकाणी आला तो अंतिम सामन्यापर्यंत आला तुझ्या संघाच्या बाजूने, तुम्ही नाणेफेक जिंकले, तुम्ही काय स्वीकाराल? फलंदाजी स्वीकारले, मग गोलंदाजीसाठी पाचारण केले तर तुम्ही गोपाळकृष्ण मालगुंड संघाला तुमची स्ट्रॅटर्जी काय असेल?
प्रथमतः इथे गणराज महाराज क्रिकेट संघाला या ठिकाणी मी विनंती म्हणजे धन्यवाद देईन, कारण का अंतिम क्षणी आम्हाला इथे खेळायची संधी दिली. शिव गीते नेहमी त्या बॉल केल्याशिवाय नाहीच म्हणत होता, परंतु खेळण्याची संधी दिली या ठिकाणी. पोरं ही सगळी उत्सुक होते खेळायला, त्यामुळे त्यांचाही धन्यवाद मंडळ आम्हाला खेळायला देण्यासाठी. त्यानंतर प्रथम फलंदाजी करत असताना आम्ही कमीत कमी साठ ते पासष्ट धावा करू, कारण का आतापर्यंत फलंदाजी करत आलो आम्ही, त्यामुळे प्रथम फलंदाजी करताना साठ पासष्ट धावा नक्कीच करणार, कारण तेवढा कॉन्फिडन्स असणार, कारण जितू पण या फलंदाजीमध्ये जरा कॉन्फिडन्सने खेळतो, त्यामुळे पासष्ट धावापर्यंत शंभर टक्के आम्ही योगदान देणार या सामन्यासाठी.
या ठिकाणी मानस असेल तो जीतू. पहिला चेंडू मयूर पाटील याचा. सुंदर माझे कोकणचे सर्वे सर्वा या ठिकाणी. आणि पहिला चेंडू नो सॉरी निर्धाव गेला. त्यानंतर हा चेंडू पुन्हा एकदा निर्धाव जातोय. दोन चेंडू निर्धाव, जास्तीत जास्त धावा कराव्या लागतील. अंतिम रजनीचा अंतिम सामना आपण या ठिकाणी एक खणखणीत चौकार. वा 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 वा, हा खणखणीत चौकार. हा एक चेंडू, सुंदर चेंडू, अचूक टप्प्यावरती गोलंदाजी चालली मित्रांनो. या ठिकाणी मयूर पाटीलची अतिरिक्त धाव देण्याचा कोणताही मानस नसेल गोपाळकृष्ण मालगुंड संघाच्या गोलंदाजाचा. त्या दरम्यान हा वाईट चेंडू टाकला गेला. मी बोललो काय आणि वाईट चेंडू टाकला गेला काय. एक अतिरिक्त धाव जमा झाली धाव खात्यामध्ये. पुन्हा एकदा मयूर पाटील, हा चेंडू मात्र इतक्या खणखणीत असा टॅप लगावला जितू याने आणि खणखणी चौका नाही ऐकला सागर पवार असेल. मित्रांनो ही जोडी मात्र किल्लारी जोडी मानली जाते याचा. आणि या ठिकाणी क्लीन चिट, शेवटचा चेंडू होता आणि जितू की क्लीन चिट झाला. मित्रांनो एक आधारस्तंभ राधाकृष्ण निवेंडी संघाचा इथे
तेरा चेंडूंची ओव्हर केली, मात्र सागरला माघारी परतवला. हा चेंडू नितेश याचा या ठिकाणी निर्धाव चेंडू जातोय. नक्कीच हा चेंडू निर्धाव गेला. आता मात्र कुठेतरी धावसंख्या इथे दबली जाते का बघू द्या. चांगलं क्षेत्ररक्षण, चार धावा, खणखणी चौकार. या ठिकाणी गरज आहे अक्षयला अशा प्रकारची फलंदाजी करणे, कारण सागर आणि जितू बाद झाले, आपल्या संघाचे आधारस्तंभ माघारी परतले आणि आपल्याला चांगल्या प्रकारची फलंदाजी करणे भाग. आणि पुन्हा एकदा खणखणीत चौका, दोन सलग चौका लगावले गेले. पुन्हा एकदा खणखणीत चौका, षटक समाप्तीचा इशारा झाला. मित्रांनो बघूया धावसंख्या अडतीस धावा, पाच धावांची गरज असेल.
पाच सव्वा आहे.
कोण करतोय वावा बघूया. अमोल भावा या चषकाचा मानकरी कोण, गोपाळकृष्ण मालगुंड की राधाकृष्ण निवेंडी? नक्कीच या ठिकाणी राधाकृष्णाची मात्र पकड जास्त आहे.
वरवडी येते रे तोंडात.
बघूया या चेंडूवरती पाच धावा नक्कीच वसूल केल्या जात आहेत काय. आहा वा वा, क्षेत्ररक्षण सागर पवार, वा वा, चांगलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहायला मिळालं.
गार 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 हवा त्यात.
गारगार हवा आणि प्रेक्षक मस्त काय करतोय बघा क्षेत्ररक्षण सागर पवार, वा वा. आणि हा चेंडू चार धावांसाठी, आता मात्र एका धावेची गरज असेल. नक्कीच या ठिकाणी
हा बघूया शेवटचा फटका नक्कीच ठरतोय का. आणि हा चेंडू या ठिकाणी वाईट घोषित होतो आणि या ठिकाणी या अंतिम सामन्यामध्ये या चषकावरती नाव कोरलं गेलं. गोपाळ कृष्ण मालगुंड संघ या ठिकाणी मित्रांनो कालांतराने नंतरच या ठिकाणी या चषकाचा मानकरी ठरतोय. दोन हजार चोवीस चा अंतिम विजयी संघ ठरलाय गोपाळकृष्ण मालगुंड संघ. उपविजयी संघ ठरलाय तो राधाकृष्ण निवेंडी संघ. दोन्ही संघांचे मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो, त्यांना शुभेच्छा देतो. त्या ठिकाणी नक्कीच आपण बक्षीस वितरणाचा समारंभ लगेचच पार पाडणार आहोत. फलंदाज म्हणून याची नियुक्ती केली गेली. मित्रांनो चांगली फलंदाजी. सूर्यकांत गोंदरे सरांना विनंती असेल त्या ठिकाणी हे चषक त्याला प्रदान करायचं. उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट फलंदाज नक्कीच या ठिकाणी सुर्वे दरम्यान आणि हा गोलंदाज या ठिकाणी ठरलाय तो राधाकृष्ण निवेंडी संघाचा सूरज लोगडे. सूरज लोगडे एक नवदूत खेळाडू या स्पर्धेच्या दरम्यान पाहायला मिळालं. उगवता तारा असेल उत्कृष्ट गोलंदाज सूरज लोगडे. आणि विनंती असेल ती दिलीप गव्हाळे यांना विनंती असेल, रेवाळे यांना विनंती असेल, सॉरी दिलीप रेवाळे यांना विनंती असेल सूरजला सन्मानित करायचा. उत्कृष्ट गोलंदाज हे चषक देऊन अतिशय सुंदर अशी कामगिरी या संपूर्ण मालिकेमध्ये केली आणि उत्कृष्ट गोलंदाजाची मुली करतो. या ठिकाणी निनाद सुर्वे यांना सामनावीराचा चषक देऊन या ठिकाणी त्याला त्या ठिकाणी सन्मानित करायचं आहे. निनाद सुर्वे अतिशय सुंदर अशी कामगिरी केली अंतिम सामन्यामध्ये सामनावीर. त्यानंतर मित्रांनो संपूर्ण मालिका या ठिकाणी आपण पाहिली, तीन दिवस ही मालिका चालली आणि यशवंत चौगुले यांना दोघांना सुद्धा विनंती करेल त्यांना सन्मानित करायचं हे चषक देऊन या ठिकाणी मालिकावीरचा चषक देऊन नितेशला मध्ये घ्यायचंय. नक्कीच या ठिकाणी त्याला मालिकावीरचा किताब दिला जातोय, चषक दिलं जातोय. मित्रांनो या ठिकाणी चांगल्या प्रकारची कामगिरी केली आपल्या संघासाठी आणि आपलं खरोखर पुन्हा एकदा मी कौतुक करतो. आपण या ठिकाणी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलात, अतिशय सुंदर छोटे खेळाडू या ठिकाणी आपण घेऊन आलात आणि या ठिकाणी हा चषक प्रदान केला जातो आपल्याला.
विद्या चांगला काढ.
आपण मानकरी ठरलात, उपविजयी ठरलात, मात्र आपलं कौतुक नक्कीच केलं जात आहे. रोख रक्कम आणि द्वितीय क्रमांकाचा चषक या ठिकाणी राधाकृष्ण निवेंडी संघाला प्रदान केलं जात आहे. छोट्या छोट्या खेळाडूंना घेऊन या ठिकाणी सागर पवार पोहोचला, अंतिम स्पर्धेमध्ये दाखल झाला, अंतिम सामन्यापर्यंत गेला आणि उपविजयी संघ ठरला. त्यानंतर आणि या ठिकाणी विजयी संघ गोपाळकृष्ण मालगुंड संघ या ठिकाणी मित्रांनो या ठिकाणी लाख मोलाचं सहकार्य लाभलं प्रत्येक खेळाडूला आणि तो उप विजयी करता करता विजयी संघ ठरला. त्यांना या ठिकाणी चषक प्रदान केले जाते, रोख रक्कम सुद्धा दिली जाते आणि सन्मानित केले.
इथे बघ कार्तिक, इथे कार्तिक कार्तिक कार्तिक. आम्ही येतोय का बघा ना, आली की सांगतो तुम्हाला.
तुझा पहिला फोटो आहे.
मंडळी नमस्कार. आमच्या मालगुंड गावच्या नवींद्रवाडीमध्ये गणराज महाराज क्रिकेट क्लब नवींद्रवाडी आयोजित भव्य अशी नाईट अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. एकवीस तारखेला ही स्पर्धा सुरू झाली, आज तेवीस तारीख. आणि या ठिकाणी अंतिम सामन्यामध्ये प्रवेश केला तो गोपाळकृष्ण मालगुंड आणि राधाकृष्ण निवेंडी. आणि गोपाळकृष्ण मालगुंड संघ इथे विजेता ठरला, उपविजेता ठरला तो राधाकृष्ण निवेंडी संघ. तर मित्रांनो, तुम्हाला ही स्पर्धा या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि अशाच आगळ्या वेगळ्या स्पर्धा देखील तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवत राहीन, कारण अजून पंचक्रोशीमध्ये आणखीन टुर्नामेंट होणार आहेत आणि असेच एकापेक्षा एक वेगवेगळे व्हिडिओ तुम्हाला मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहीन.
तर सबस्क्राईब करा. दादा
तर कोकणवारीसोबत कायम राहा आणि तुमचा सपोर्ट आम्हाला असाच राहू द्या. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार. पुन्हा एकदा कोकणवारीसाठी सलाम मित्रांनो.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम.